एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता. तरुणाचं लग्नाचं वय झालेलं होतं, पण मात्र लग्नाचं वय झालेलं असताना तरीसुद्धा त्याला लग्नासाठी नवरी मिळत नव्हती, बायको मिळत नव्हती, त्याला कोणीही मुलगी द्यायला तयार नव्हतं, कारण की वय वाढत होतं. या सगळ्या गोष्टी होत्या, शिक्षणामुळं याच्यामुळं वय झालं होतं, नोकरी लागेल, मोठा अधिकारी होईल असं वाटत होतं, पण मात्र या सगळ्या गोष्टी न मिळाल्यामुळं वय वाढत चाललं होतं आणि त्या सगळ्या गोष्टी लग्नाला जबाबदार राहिल्या. मग लग्नासाठी मुली मिळत नव्हती म्हणून एक दिवस एका ओळखीच्या व्यक्तीनं त्या तरुणाचं लग्न जमलं. लग्न जमलं पण त्या जमत असताना एक अट ठेवण्यात आली की ती जी नवरी आहे तिची परिस्थिती जरा गरीब घरची आहे, ते काही लग्न जास्त मोठं करू शकत नाहीत, काय नाहीत, आपल्याला काय करावं लागेल, त्या नवरीकडच्याला काही रक्कम द्यावी लागेल, पण मात्र पोरगी लई चांगली असं मध्यस्थी व्यक्तीनं सांगितलं. मग ठीक आहे, या तरुणालासुद्धा ती तरुणी आवडू लागली, कारण की त्यानं तिचा फोटो पाहिला होता, त्या मध्यस्थी व्यक्तीनं फोटो दाखवलेला होता. मग फोटो पाहिल्यानंतर त्या नवरदेवाला, त्या तरुणाला ती नवरी आवडली, त्या नवरीला नवरदेव आवडला. दोघा जणांचं एकमेकांप्रती आकर्षण वाढलं, दोघा जणांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि जी काही रक्कम आहे ठरलेली ती रक्कमसुद्धा त्या नवरदेवानं त्या तरुणीच्या घरच्यांना किंवा त्या तरुणीकडे दिली. आता जास्त काही मोठं लग्न केलं नाही, साधंसुद्धा लग्न केलं. लग्न केल्यानंतर नवरी घरी आणली, घरामध्ये उत्साहाचं वातावरण होतं, सगळं काही चांगल्या पद्धतीनं सुरू होतं. पण मात्र या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर लग्नाच्या काही दिवसानंतर त्यांची सुहागरात्रीची वेळ आलेली होती आणि सुहागरात्रीच्या दिवशीच त्या नवरदेवाची मोठी फजिती झालेली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच बीड जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामधील जे पाटोदा आहे याच पाटोदा तालुक्यामध्ये राहणारा एक तरुण होता. लग्नाचं वय होत होतं, पण मात्र त्या लग्नासाठी तरुणी मिळत नव्हती. मग इकडून तिकडून एका मध्यस्थी व्यक्तीनं एका तरुणीचा फोटो आणला, त्याला दाखवला, बघ म्हणे नवरी कशी आहे, काय आवडते का. तर आता नवरदेव लगेच तयार होता, त्यानं फोटो बघितला, त्याला ती आवडली. मधातल्या व्यक्तीनं त्या दोघांचं जमवलं, पण मात्र तिला काही रक्कम द्यावा लागेल असं त्यांनी सांगितलं. ठीक आहे, नवरदेव म्हणला काय हरकत नाही, लागेल तेवढी रक्कम देऊन टाकू, लवकरात लवकर लग्न लावून द्या. अशा पद्धतीनं दोघा जणांचं लग्न लागलं. लग्न लागल्यानंतर घरी आले, सुखाचा संसार सुरू झाला. पण मात्र नेमका संसार सुरू झाला होता. लग्नाच्या आपल्या इकडे कसं रीतिरिवाजाप्रमाणे 2-3 दिवस सगळे धार्मिक कार्यक्रम चालतात, त्या कार्यक्रमापर्यंत सगळं काही चाललं. आणि जेव्हा त्यांच्या सुहागरात्रीची वेळ आली तेव्हा ती जी नवरी आहे ती रात्रीच बाहेर जाते म्हणून गेली आणि पुन्हा वापसच आली नाही. दागिने घेऊन गेली, पैसे घेऊन गेली, मौल्यवान वस्तू सगळ्या काही घेऊन गेली.
फरार झाली. त्या नवरदेवाला त्या ठिकाणी चुना लागला. आता नवरी पळून गेली, नवऱ्याला काय करावं काय नाही समजत नव्हतं, कारण की मोठी फजिती त्याची त्या ठिकाणी झालेली होती. मग त्या जे मध्यस्थी व्यक्ती आहे त्याला संपर्क करण्याचा प्रयत्न केला, त्याचासुद्धा फोन बंद आला. मग आता काय करावं काय नाही त्याला काहीही समजत नव्हतं. त्या तरुणानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशन गाठून घडलेला प्रकार सांगितला आणि ती जी आरोपी नवरी होती किंवा त्याला सोडून पळून गेलेली होती तिच्या नावानं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. पण मात्र पोलिसांनी जेव्हा त्या नवरीचा शोध घेतला तिच्या नावाच्या आधारे, तेव्हा पोलिसांना वेगळीच माहिती मिळाली की त्या नवरीचं हे नाव नाही, तिचं दुसरंच काहीतरी नाव आहे. पण मात्र तिच्या फोटोच्या आधारे पोलीस तिचा तपास करत होते आणि तिची चौकशी करत होते. आता या सगळ्या गोष्टीला काही दिवस उलटून गेले, पण मात्र तिकडं अशाच पद्धतीने घटना घडली होती. ती घटना होती कोल्हापूर जिल्ह्यात. कोल्हापूरमधल्या एका तरुणीचं लग्न सांगलीमधल्या एका तरुणाबरोबर झालं होतं आणि लग्न झाल्यानंतर ती जी नवरी आहे ती सांगलीमध्ये त्या तरुणाबरोबर राहू लागली. त्या दोघांचा सुखाचा संसार सुरू झाला. पण मात्र सुखाचा संसार सुरू झाल्यानंतर ती जी नवरी आहे, तिचे जे नातेवाईक आहेत यांच्याबद्दल त्या नवरदेवाला जरा संशय आला, कारण की सांगलीच्या तरुणानं कोल्हापूरच्या नवरीबरोबर लग्न करण्यासाठी तिला 1.5 लाख रुपये दिलेले होते आणि 1.5 लाख रुपयामध्ये त्या सांगलीच्या नवरदेवानं कोल्हापूरची नवरी आणलेली होती. आणि घरामध्ये आणल्यानंतर तिला घरामध्ये राहत असताना त्याला काही काही गोष्टींची माहिती मिळत होती की त्याची जी बायको आहे हिचं अगोदरच एक लग्न झालेलं आहे आणि हिच्यासोबत जे लोक आहेत या सगळ्यांची एक टोळी आहे आणि ही टोळी काय करते, लोकांना फसवते, त्यांच्याकडून पैसे घेते आणि पैसे घेतल्यानंतर पळून जाते. अशी माहिती त्या नवरदेवाला लग्न झाल्यानंतर मिळाली. आता त्याला माहिती मिळाल्यानंतर त्यांना लगेचच जवळचं संजयनगर पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून ती जी आरोपी नवरी होती तिच्या विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी तात्काळ एक पथक पाठवून ती जी नवरी आहे आणि तिचे जे साथीदार आहेत या सगळ्यांना ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्यावर थेट कारवाई केली. मग कारवाई केल्यानंतर या कोल्हापूरमधल्या काही महिला अशी टोळक्यानं तरुणांची फसवणूक करतायत, त्यांच्याकडून पैसे उकळत आहेत अशी माहिती जेव्हा पोलिसांना मिळाली तेव्हा पोलिसांनी अजून एका गोष्टीचा शोध लावला. तो शोध होता बीड जिल्ह्यातील तरुणाचा. बीड जिल्ह्यातला जो तरुण होता त्याला फसवणारी जी नवरी होती ती सुद्धा कोल्हापूरमध्ये होती. मग तिचासुद्धा तपास संजयनगर पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी लावलेला होता. तिला आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या 4 जणांच्या टीमलासुद्धा पोलिसांनी पकडलेलं होतं, अटक केली होती आणि त्यांना पुढील कारवाईसाठी त्यांचा जो तपास आहे तो इकडच्या पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे बीडच्या पाटोदा पोलिसांकडे ते तपास वर्ग करण्यात आला, त्यांच्याकडे पाठवण्यात आला. असं पद्धतीनं पोलिसांनी या संपूर्ण टोळीचा पर्दाफाश केला आणि त्यांचं खरं रूप जगासमोर आणलं. जर आपण पाहिलं तर सध्या तरुणांना लग्नासाठी मुली मिळत नसल्यामुळं त्याचे अनेक जण फसवणूक करतायत, कोणी आर्थिक लूट करतंय, लग्नाचं आमिष देऊन चांगली नवरी आहे, असं आहे तसं आहे, पैसे उकळत आहेत आणि पैसे घेऊन त्या नवऱ्या फरार होत आहेत. हे प्रकरण सध्या राज्यामध्ये, देशामध्ये मोठ्या प्रमाणात घडत आहेत. त्यामुळं या सगळ्या सोयरिकी करताना, हे सगळं बघताना तुम्हीसुद्धा सगळ्या गोष्टींचा तपास केला पाहिजे, पोलीस रेकॉर्ड तपासला पाहिजे, पोलिसांना माहिती कळवली पाहिजे. असं जर काही होत असेल तर त्यामुळं कोणाचीही फसवणूक होणार नाही, कोणाचीही आर्थिक लूट होणार नाही, असं आपल्या एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडतं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण या ठिकाणी करत असतो आणि समाजाला कुठंतरी जागरूक राहा असं आवाहनसुद्धा करत असतो. त्यामुळे तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.